Summer special trains. उन्हाळी सुट्ट्यात Nanded Panvel नांदेडच्या 40 फेऱ्या. पहा स्टेशन्स आणि वेळापत्रक. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. आगामी काळात उन्हाळी सुट्ट्या सुरू होणार असल्याचे लक्षात येऊन दक्षिण मध्य रेल्वेच्या Nanded विभागाच्या वतीने Nanded Panvel Nanded विशेष रेल्वेच्या 40 फेऱ्याचे नियोजन करण्यात आले आहे. Nanded Panvel व Panvel Nanded द्वितीय साप्ताहिक विशेष गाडीच्या प्रत्येकी 20 फेऱ्या होणार आहेत. यात हुजूर साहिब Nanded ते Panvel विशेष गाडी 22 एप्रिल ते 26 जून दरम्यान दर सोमवारी आणि बुधवारी Nanded रेल्वे स्थानकावरून रात्री 11 वाजता सुटणार आहे. परभणी, मानवत, सेलू, परतूर, जालना, औरंगाबाद, लासूर, रोटेगाव, नगरसोल, अंकाई, इगतपुरी, कल्याण मार्गे Panvel येथे दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी पोहोचेल. ही गाडी एप्रिल, मे आणि जून महिन्यात मिळून 20 फेऱ्या पूर्ण होईल. Panvel ते हुजूर साहिब Nanded विशेष गाडी 23 एप्रिल ते 27 जून दरम्यान दर मंगळवारी आणि गुरुवारी Panvel येथे स्थानकावरून दुपारी 2:30 वाजता सुटेल आणि कल्याण, इगतपुरी, अंकाई, नगरसोल, रोटेगाव, लासूर, औरंगाबाद, जालना, परतूर, सेलू, मानवत, परभणी मार्गे हुजूर साहिब Nanded येथे दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी पोहोचेल. ही गाडी एप्रिल, मे आणि जून महिन्यात मिळून 20 फेऱ्या पूर्ण करेल. या गाडीत वातानुकूलित आणि स्लीपर मिळून 22 डबे असतील, अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या Nanded विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.